अमूल्य मत देऊन पाठवणार आहोत ते सतरा परभणी लोकसभा मतदारसंघाचे लाडके उमेदवार छत्रपती शिवाजी राजे महात्मा ज्योतिबा फुले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वामी विवेकानंद संत बसवेश्वर संत भगवान बाबा संत सेवालाल संत संत ज्ञानेश्वर लोकशाही राण्णाभाऊ साठे राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोक नेते गोपीनाथ मुंडे यांना तमाम जनता आज मला साथ देत आहे आज मोदी साहेबांच्या माध्यमातून हा परभणी जिल्हा हा मागासवर्गीय जिल्हा आहे परभणीचं डेव्हलपमेंट करण्यासाठी या देशाची शक्ती आपल्याला मतदान करणं मागण्यासाठी आलेली आहे <coughs> मोदी साहेबांचं मी अभिनंदन करतो एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करतो देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन करतो दादांचं अभिनंदन करतो की ह्या वाघानी मला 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 तिकीट देऊन महायुतीचा उमेदवार केला या परवणीला विकासाची गंगा घेऊन <coughs> मोदी साहेब आज परवणीला आले आहेत मोदी साहेब मोदी साहेबांना माझे एवढेच विनंती की मोदी साहेब माझा परभणी मतदारसंघ मागासलेला आहे धूलयुक्त माझा मतदारसंघ आहे शेतकऱ्याच्या बद्दल कृषी सिंचनाच्या बाबत बाबत च्या आय डी सीच्या बाबत आमच्या तरुणांना काम पाहिजे बर तुमची मला साथ पाहिजे काय विकास करणार आहे तिथल्या तरुणांना रोजगार मिळण्यासाठी क्लस्टर आणणार आहे मी कॉटनचं हब आहे टेक्स्टाईल पार्क परवणीला आणण्याचा प्रयत्न करीन सात हजार एकर जमीन कृषी विद्यापीठाच्या आहे तिला सिंचन केल्यानंतर इरिगेटेड केल्यानंतर सीड, फीड आणि सीड सीड आणि फीड मी शेतकऱ्याला द्यायची भूमिका करेन मला परभणीत मेडिकल हब आणायचं आहे माझ्या राज जिल्ह्यामध्ये पर मेडिकल हब आणायचं आहे एज्युकेशन हब आणायचं आहे या जिल्ह्यात मेडिकल कॉलेज आहे पण मेडिकल कॉलेजला बिल्डिंग नाही या जिल्ह्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेज नाही म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे विकासाला मत म्हणून आम्ही उभा राहिलो आहे तुमच्या दारात विकासाला मतदान पाहिजे मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान होणार आहेत कुणीही त्यातही करू शकणार नाहीत परभणीकरांना मी विनंती करीन की संधी तुम्ही मला द्या संधी दिल्यानंतर आपल्या भागातली बेरोजगारी मिटवण्यासाठी आपल्या भागातलं सिंचन मिटवण्यासाठी आपल्या भागातलं मेडिकल हब एज्युकेशन हब आणि टेक्स्टाईल पार्क करण्यासाठी तुम्हाला माझे आशीर्ला आशीर्वाद तुमचे पाहिजे माझं चिन्ह सिट्टी आहे मी एनडीएतला घटक पक्ष आहे एनडीएतला घटक पक्ष म्हणून तुम्हाला विनंती करतोय बांधवांनो म्हणून माझ्या तमाम जनतेला सर्व समाजाला माझी कळकळीची विनंती आहे ही संधी द्या मला घर नाही दार नाही कुठं टक्केवारी खाणार नाही तुमच्या विकासासाठी जपाडून घेण्याचं काम करीन एवढं तुम्ही सांगू शकतो मी कुणावर टीका करणार नाही चौघांच्या हाताला धरीन मोदी साहेबाला विनंती करीन राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीला विनंती करीन आणि सर्वात जास्त परभणीला फंड आणीन मोदी साहेबांनी जसा वाराणसीचा विकास केलाय तसा मी माझ्या परभणीचा विकास करणार आहे परभणीचा विकास करणार आहे आणि बांधवांनो मी परभणीकर होणार आहे रा परभणीत राहणार आहे परभणीकर राहणार आहे भारतीय जनता पार्टीचे रामप्रसाद गोर्डीकर असतील राहुल लोणीकर असतील आमचे राजेश विटेकर असतील किंवा डॉक्टर खटिंग असतील यांनी मागणी केली परंतु बांधवांनो मी तुम्हाला देवेंद्र फडणवीसच्या साक्षीने सांगू इच्छितो तुम्हाला मोकळे हातात ठेवणार नाही तुमचं बी लग्न लावण्यासाठी मी फडवणीसांचं पाय धरीन त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका बांधवांनो अरे बांधवांनो मी एक जागा घेतलेली आहे फक्त म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे देशाचा विकास करण्यासाठी मोदीचा अस्त्र आहे आणि मोदी साहेब आज तुमचा आशीर्वाद मागण्यासाठी प्रभावती नगरीला येतात प्रभावती नगरीला आजपर्यंत फडवली साहेब या जिल्ह्यात पंतप्रधान कोण आले नाहीत पहिला पंतप्रधान येणारा नरेंद्र मोदी हे परभणीचे आहे आमची मागणी काय आमची मागणी काय आमच्या तरुणांना काम द्या परभणीतली लोक पुण्याला कामाला जातात मुंबईला जातात नाशिकला जातात कालच मला कळालं आमच्या गुट्टे साहेबांनी सांगितलं की एक हजार माणसं गुजरातला कामाला आहेत एक हजार माणसं गुजरातला कामाला आहेत म्हणून माझी विनंती आहे आमची माणसं बाहेरच्या जिल्ह्यात कामाला जाता कामाला आहेत परभणीतच राहिली पाहिजेत आमचं कृषी विद्यापीठ आहे सात हजार हेक्टर लँड आहे त्याची त्याला सिंचन जर दिलं तर आमच्या मराठवाड्या शेतकऱ्याला आम्ही बी बियाणे फुकट देऊ शकतो एवढा क्लस्टर हाऊस उभा करू शकतो म्हणून मला इंटरेस्ट आहे पाणी प्यायला नाही परभणीला पंधरा दिवसातून पाणी येते पंधरा दिवसातून पाणी येते माझ्या जिल्ह्यात पाच नद्या आहेत सारखं धरण आहे जर त्याचं खोलीकरण नीट केलं पाण्याचं नियोजन नीट केलं तर भारत महाराष्ट्रात सर्वात जास्त सुपीक जमीन कुठं आहे त्याचं नाव परभणी जिल्ह्यात आहे परभणी जिल्हा आहे म्हणून त्या काळ्या माईला जर हिलवा चालू आम्ही दिला तर आमचा शेतकरी देखील सदनाने संपन्न होईल पूर्ण जंक्शन आहे पर तू रेल्वे स्टेशन आहे परमनी रेल्वे स्टेशन आहे ह्याचं जर जाळे निर्माण केलं तर आमच्या शेतकऱ्याचा माल आम्ही एक्सपोर्ट करू शकतो म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे इंडस्ट्री स्टार एम आय डी सी मला फक्त संधी तुम्ही द्या मोदी साहेबांच्या पाया पडीन मी एकनाथ शिंदेच्या पाया पडीन देवेंद्र फडणवीसच्या पाया पडीन अजित पवारांच्या पाया पण तुमचा विकास केल्याशिवाय महादेव जानकर शांत बसणार नाही एवढा मी तुम्हाला शब्द देतो आई शपथ सांगतो मी कुणाची जमीन हडप करणार नाही कुठल्या मंदिराची जमीन हडप करणार नाही कुठल्या मंदिराची जमीन हडप करणार नाही आणि त्या मंदिराला देखील सांगतो जन हडप केलेली जमीन आहे ती देखील परत देण्याचा शब्द तुम्हाला मी देतो तुम्ही काळजी करू नका माझं नाव महादेव जानकर आहे मी त्याग आहे भोगी नाही हे लक्षात ठेवा बांधवांना ब्रह्मचार्याचा शाप फार वाईट असतो म्हणून माझी त्वरा विनंती आहे गांधीनगरचा विकास झालाय आमच्या देवेंद्र फडणवीस नितीन गडकरी नागपूरचा विकास केलाय त्याच धरतीचा पैसा मी परभणीत आणणार आहे त्याच धरपणीचा परभणी म्हणून माझी तुम्हीच माझे आईबाप आहात तुम्हीच माझी जनता आहात मला कोणीही नाही म्हणून माझी हात जोडून विनंती आहे दिल्लीला मला पाठवा मोदी साहेबांना विनंती करेन ती चावी मी घेईन आणि मोदी साहेब मला नाही म्हणणार नाहीत आज मला उमेदवारी दिली माझा पक्ष छोटा असताना मोदी साहेबांनी उमेदवार दिली आम्ही शहाने दिली देवेंद्र फडणवीसने दिली एकनाथ शिंदेने दिली अजितदादाने दिली एवढ्या मोठ्याचा आशीर्वाद असल्यानंतर मी का हरणार आहे आठवले साहेब तुमचाही पक्ष माझ्यावर आहे मला आशीर्वाद देण्यासाठी आला राज ठाकरे देखील माझ्यावर आहेत राज ठाकरेंनी पाठिंबा दिला कवाडे सर आमच्यावर आहेत सदाभाऊ खोत आमच्यावर आहेत साऱ्या महायुतीचा माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे माझ्याबद्दल सांगितलेलं फरका आहे अरे आम्ही कुठल्याही जिल्ह्यातून कुठल्याही राज्यातून उभं राहू शकतो आणि साहेब जे माझे विरोधक आहेत ते देखील ह्या जिल्ह्यातले नाहीत तेही पळून दुसऱ्या जिल्ह्यात नाही आले म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे विश्वगुरु बनणारे मोदी साहेब या देशात फाईव्ह ट्रिलियन डॉलर्स इकॉनॉमिक डेव्हलप करणार आहेत मी त्यातला अर्धा टक्का जरी मोदी साहेबांना विनंती केली तर माझा परभणी सुजलाम आणि सुफलाम होणार आहे इंडस्ट्रीस्ट होणार आहे आणि मी सांगू इच तुम्हाला शब्द देतो मोदी साहेब मला माझा शब्द पाळणार नाहीत पाळणार आहेत डेफिनेटली पाळतील म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे माझं चिन्ह शिक्त आहे पाच नंबरला आहे सिट्टीच्या बटन दाबून मला विजय करावं या भारताचे विश्वगुरु आदरणीय मोदी साहेब येणार आहेत आमचे मंडळी आहेत मला सर्व समाज साथ देत आहे सव्वीसशे गावापैकी जवळजवळ एकवीस बावीसशे गाव सव्वीसशे गावापैकी गावा बावीसशे गाव पुर केलेत पहाटे सकाळी पाटे पाच पाट पासून रात्री दोन वाजेपर्यंत फिरतोय असेल त्या तांड्यावर वस्तीवर मुक्काम करून तिथलाच प्रवास चालू करतोय बांधवांनो म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे माझ्या साऱ्या मित्र पक्षांना विनंती आहे रागाला कुणा येऊ नका मी फकीर माणूस आहे एखाद्याला कुठे स्टेजवर मिळाल नसाल एखादी गाडी मिळाली नसाल तर मी माफी मागतो तुम्ही आमच्या नेत्यांना बोर्डीकर असतील लोणीकर असतील विटेकर असतील गुट्टे असतील किंवा बाबाजाने असतील या कुणावर रागाला येऊ नका तो सारा राग माझ्या काळा मी पाच चार जून ला तुमचं उत्तर देण्यासाठी सक्षम असेल चार तारखेचा गुलाल घेऊन शपथविधीच्या अगोदर गावाचा दौरा करीन आणि ज्या समस्या आहेत मी देशाच्या प्रधानमंत्र्याच्या तिथं मांडण्याची मला संधी द्या ती करून आपला विकास करण्यासाठी मी करार मी एक विजनरी माणूस आहे विजनेरी आहे डेडिकेशन डिटर्मिनेशनच्या माध्यमातून आम्ही हे करतोय जे ओटात आहे ते पोटात आहे पोटात आहे ते ओटात आहे आम्ही खरं बोलत नाही बरा बोलण्याची भूमिका करतो म्हणून स्वागत है भाई स्वागत है मोदीजी का स्वागत है स्वागत है भाई स्वागत, भाई, स्वागत भाई।